पकडा पकडा.
वाटणं माझं जाईल, राहू दे तू.
फेकूनच मारेल बरं का.
हॅलो गाईस, कशात तुम्ही? हसताय ना? हसत राहा, कारण की हसण्याने पॉवर मिळते. So yes guys, welcome to Aai and Hruday channel. So कशात तुम्ही? बरे आहे ना? असंच राहा, कारण फिट अँड फाईन.
कसं? अच्छा.
ठीक. आज आहे होळी. तुम्हाला सगळ्यांना हॅपी होली. तुम्हाला सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. So welcome to Aai and Hruday channel. तर आज आम्ही इव्हिनिंगला व्लॉग स्टार्ट करतोय, कारण होळीची पूजा करणार आहोत, हो ना?
येस येस.
आणि हृदयांचा अभ्यास झालाय.
आता मी थोडा वेळ क्रिकेट खेळेन माझ्या फ्रेंडसोबत आणि मग जाऊ आम्हा.
हम्म हम्म हम्म.
आणि हा साप आहे, हा साप आहे, हा साप आहे, साप आहे.
साप आहे.
पूर्ण five five hundred two hundred and two आहे, टू हंड्रेड अँड टू आहे.
पोळ्या टू हंड्रेड अँड टू आहे, काउंट केले.
हो, पप्पांनी जेव्हा मी करत होते त्या वन थाउजंड अँड सेवन येत होते आणि जेव्हा पप्पांनी केलं तेव्हा टू हंड्रेड अँड टू येत होते.
हम्म. ओके.
हे तर घरातही मावत नाही आहे, तर बंगल्यात कस काय मावत नाही? बंगल्यात मावत, ते तर मोठं होऊन करोडाचे लोक. पप्पापेक्षा मोठी हाईट असेल
हम्म.
तर माझ्या पॉवरने मी तोडत.
हम्म. पकडा पकडा.
वाटणं माझं जाईल, राहू दे तू.
फेकूनच मारेल बरं का.
मार मार, चल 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 ये.
फेकूनच मारेल,
हे बघ, हे बघ, हे बघ, टाकेल मी, टाकेल मी.
फेकूनच मारेल. ती चप्पल दिसते का बघ जरा.
ठेव.
हा,
सॉरी बोल लवकर.
सॉरी.
उठ बस, उठ बस कर, दहा उठ बस कर, दहा दहा उठ बस कर, दहा उठ बस कर, दहा उठ बस कर.
नाही करणार मी, नाही करणार, नाही करणार.
हा,
हे का देतो
हे प्रसाद असतो तो होळीचा, होळीला
लायांचा?
आमच्याकडे पोट या पाट्या आहेत ना, आपले भांडे ठेवतो तेवढ्याला पाच सहा पाट्या करायच्या.
हम्म. तर आई आता बनवताय बघ, आईला विचार हे का देतात प्रसाद.
का देतात?
होळीला होळीचा प्रसाद असतो हा.
हा,
हा, लोकांना सांग, आपल्या सबस्क्रायबरला
आपण थोडं लाया लाया आणि खजूर आपण होळीमध्ये
अर्पण करतो,
अर्पण करते.
अर्पण करतो, नैवेद्य देतो त्याचा.
पूजेत पाच ढोकळा ठेव अशी.
म्हणजे हा नैवेद्य असतो.
हा,
हे
हो का?
हो,
हं.
तर आजच्या प्रसादामध्ये म्हणजे नैवेद्यामध्ये आहे लाह्या आणि खजूर. आणि पूजेची थाली तयार केली, बघितली का तू? का नुसतं खेळण्यासाठीच चाललंय?
नाही ते.
ते फक्त आता ती जास्तीच चालू.
हा बघ, ह्याच्यामध्ये जो आज आपण नैवेद्य बनवलाय तो पुरणपोळी, सार, भात, भाजी, कुरडई, पापड. हम्म आता ही पू तिकडे गेल्यावर ठेवू. हे नारळ, नारळ का ठेवतात?
तर ते ना तर त्यांना ना ताण लागली तर
<laughs> मम्मी त्यांना ताण लागली तर म्हणे नारळ ठेवतात. ताण लागली तर नाही,
मग
ते पण नैवेद्य आहे. तो नारळ त्या होळीमध्ये भाजला पाहिजे असं असतं. सायंटिफिक कारण आहे बहुतेक ना मम्मी त्याचं, का तो ज्यावेळेस तो जळतो आणि आपण ते खातो ना तर आपल्याला जी हीट आहे, आता हीट खूप प्रोड्यूस होती, समर स्टार्ट झालं ना,
त्याच्यामुळे मिळते सूर्यदेव.
समर स्टार्ट झालं ना आता, तर ते समर स्टार्ट झाल्यावर म्हणजे प पूर्वीच्या काही लोक असे म्हणायचे की हा नैवेद्य आणि हे असं खाल्लं तर थोडीशी आपल्याला हीट कमी होती, हा उष्णता कमी होती.
हा हीट माझ्या जास्त माझ्या अंगात जास्त हीट आहे, मला हीटच ठेवायची.
हम्म. आणि होळीचा धूर जो असतो तर जे पण काही काय म्हणतात ना इन्फेक्शन असतं, ऑर्गॅनिझम असतात हवेमध्ये, ते सगळे डिस्ट्रॉय करतात त्या होळीच्या याने.
हा हा हा
म्हणून कापूर टाकतात, गौऱ्या टाकतात, समजलं?
हो
आज तिकडे मोठी होळी नाही का?
हम्म. चलो देवपूजा करू आणि आवरूया.
चलो.
स्वयंपाकाच मस्त फेवरेट.
मी पण खाल्ली आज पुरणपोळी दोन.
चल चलो करा बाबा. निघालोय.
येस.
आणि हृदयांचं काय चाललंय काय समजतच नाही. तर आपण ते बाकीचे, तर आता आम्ही चाललो पंचवटीमध्ये.
ए थांब, ए थांबा.
तू थांब इकडेच.
अरे सन आहे सन.
मामी तुझ्या आईला दिलं का? मामी तुला तर काय नाही.
चला जाऊ दे, चला.
नाही व्हिडिओ काढ. मोहित, मोहित इकडे बघ. फोटो नाही काढत व्हिडिओ.
असं तू पण कर, वीर पण.
हा वीर, तुला नाही जमणार, ते लागतं खाली.
हा, आता सांगा मला कोण कोण आहे हे, कोण आहेत?
हे बाचे बा बाचे पप्पा आणि हे अ, हा बा बाचे भाऊ म्हणजे अ, याच्या पप्पाचे पप्पा.
हा, बाचे भाऊ. हा म्हणजे हा. दात कसं दिसतंय?